राष्ट्रवादी पक्ष पूर्ण ताकदीने प्रचारात, श्रीरंग बारणे यांना मोठी आघाडी देणार, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांची ग्वाही. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या सोबत असून दोन्ही तालुक्यात राष्ट्रवादीचे नेते आणि पदाधिकारी घरोघरी जाऊन बारणे यांचा प्रचार करत आहेत. कर्जत विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी पक्ष पूर्ण ताकदीने प्रचारात उतरला असून बारणे यांना मोठी आघाडी मिळवून देण्याचा प्रयत्न आमच्याकडून केला जात असल्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी दिली आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाचे जोरदार काम सुरू आहे. राज्यात महायुती असून शिवसेना शिंदे गटाने मावळ लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने श्रीरंग बारणे यांच्या प्रचारात उतरला आहे. खालापूर तालुक्यातील प्रचाराचा शुभारंभ राणसे येथून बुधवारी करण्यात आला.
आज महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांचा प्रचार खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरुवात केलेला आहे. तशा 2-3 बैठक झालेल्या आहेत, पण आज आम्ही गावामध्ये प्रत्येक डोर टू डोर प्रचार करणार आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीची पूर्णपणे टीम, चारी पंचायत समिती वार्ड, खालापूर नगर पंचायत अशा प्रकारचा आम्ही दौरा ठरवला आहे. 4 दिवस 8, 9, 10, 11 सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत राष्ट्रवादी महायुतीचा प्रचार करणार आहे. त्याच्यामध्ये धनुष्यबाणाला उमेदवाराला बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, मोदी साहेबांचा हात मजबूत करण्यासाठी व आमच्या पक्षाचे नेते अजितदादा, पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांचा आदेश मानून पक्षाचे कर्जत खालापूर विधानसभेचे नेते सुधाकर घारे यांच्या आदेशानुसार आम्ही राष्ट्रवादी पक्ष खालापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या सोबत असून दोन्ही तालुक्यात राष्ट्रवादीचे नेते आणि पदाधिकारी घरोघरी जाऊन बारणे यांचा प्रचार करत आहेत. कर्जत विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी पक्ष पूर्ण ताकदीने प्रचारात उतरला असून बारणे यांना मोठी आघाडी मिळवून देण्याचा प्रयत्न आमच्याकडून केला जात असल्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी दिली आहे.
लोकसभेची चौथ्या टप्प्याची निवडणूक 13 मे रोजी होणार आहे आणि मावळ 33 मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि आम्ही महायुतीमध्ये सर्वजण चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुरघोडी नाही आहे. आम्ही सर्वजण प्रत्येकाच्या परिसरामध्ये, मी प्रत्येकाला 2 दिवसामध्ये प्रत्येक परिसरात जाऊन भेट देऊन आलेलो आहे. प्रत्येक परिसरामध्ये आमचा व्यवस्थित पद्धतीने प्रचार चालू आहे. आज खालापूर तालुक्यामध्ये संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली त्या परिसरामध्ये आमचं चांगलं प्रत्येक गावोगावी जाऊन होम टू होम प्रचार चालू आहे. खोपोली शहरामध्ये चालू आहे. पात्र जिल्हा परिषद वॉर्डमध्ये चालू आहे. नेरळमध्ये चालू आहे. मी काल माथेरानमध्ये गेलो होतो. हे सर्वजण या महायुतीच्या कामामध्ये सर्व तुमच्या प्रचाराच्या माध्यमातून आदरणीय बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी सर्वजण व्यवस्थितपणे प्रयत्न करत आहेत.
राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तालुक्यातील प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शरद कदम, HR Patil, Akshay Pingale, Vishwanath Patil, Bhushan Patil, Prachi Patil, Bandu Malbari, Uddhav Deshmukh, Amol Patil, Pramod Deshmukh, Ashok Patil, Babu Pote यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.